ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. टाळ मृदुंगाच्या तालावर भजनामध्ये दंग वारकऱ्यांची पावलं. ज्ञानोबा माऊली, माऊली माऊलीचा गजर, डोक्यावरती तुळशी वृंदावन, हाती दिंड्या पताका घेतलेले वारकरी अशा भक्तिमय वातावरणात पुण्यामधील हडपसरमधील हरिओम कॉलनीमध्ये श्री विश्वकर्मासह भोजलिंग काका दिंडीचं जोरदार स्वागत झालंय. दिंडीचं स्वागत झाल्यानंतर कॉलनीमधील बापू जयसिंग गायकवाड यांच्या माऊली या निवासस्थानामध्ये विसावा घेतल्यानंतर सकाळचा नाश्ता बाजीराव चौरे, दीपक गाडेकर, सचिन वाघ यांच्याकडनं, तर दुपारचं जेवण गोरख उदमले, गोडशिरा कावरे साहेब, तर रात्रीचं जेवण बापू गायकवाड, गोड खीर वाघ साहेब यांच्या वतीनं दिंडीमध्ये आलेल्या वारकऱ्यांना देण्यात आली आहे. संध्याकाळी हरिपाठ घेण्यात आला. त्यानंतर हरिभक्तपरायण गोरक्षनाथ सखाराम सुतार महाराज यांचं कीर्तन झालंय. दिवसभर हरिओम कॉलनीमध्ये भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी काकडा आरती झाल्यानंतर दिंडीमधील वारकऱ्यांना एकादशी निमित्तानं साबुदाण्याची खिचडी वाबळे सर, कुंभारकर साहेब आणि मेमाने साहेब यांच्याकडनं, तर भगरीचा भात शिवसेना विभाग प्रमुख खडकवासला विधानसभा मतदारसंघ शैलेंद्र चव्हाण यांच्याकडनं देण्यात आलाय. तर दिंडीमधील वारकऱ्यांना चहा स्वप्नील लखमदे, अशोक भोई यांच्याकडनं देण्यात आला. तर दिंडीसाठी लागणारा भाजीपाला पांडुरंग भिशे यांनी दिलाय आणि पालखीनं पुढच्या दिशेनं प्रस्थान केलं. विश्वकर्मासह भोजलिंग काका दिंडीचे मालक गोरक्षनाथ सुतार यांनी दिंडीच्या केलेल्या सेवेबद्दल हरिओम कॉलनीमधील सर्व नागरिकांचे आभार मानलेत. गोरक्षनाथ सुतार महाराज गेल्या 16 वर्षांपासून या दिंडी सोहळ्याचं उत्कृष्ट असं नियोजन करतायत. या दिंडीमध्ये सहभागी वारकऱ्यांची काळजी ते उत्तम प्रकारे घेत असतात. त्याचप्रमाणे भानोबा केटरिंगचे मालक संदीप गायकवाड यांनी सुद्धा आपल्या पद्धतीनं वारकऱ्यांची सेवा केली, तर बापू गायकवाड यांनी परिसरामधील सर्व नागरिकांचे आभार मानलेत. अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, c 24 तास, पुणे. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.